इकडे भिवंडीमध्ये आरे कॉलनीमध्ये सुद्धा तणाव बघायला मिळालेला आहे. अगदी काही वेळापूर्वीच आपण इथे बघत होतो, कपिल पाटील यांना इथल्या स्थानिक नागरिकांनी घेराव घातलेला होता. कपिल पाटील यांना तिथून काढता पाय घ्यायला लागला. मोठी गर्दी याही ठिकाणी झाली होती आणि तसाच काहीसा प्रकार आरे कॉलनीमध्ये बघायला मिळतोय. तणावाचं वातावरण याही ठिकाणी पाहायला मिळतंय. भिवंडीमध्ये अगदी काही वेळापूर्वी एका मतदान केंद्रावरती झालेली गर्दी बघून कपिल पाटील सुद्धा संतापलेले होते. त्यानंतर इतर काही केंद्रांची माहिती मिळताच त्या केंद्रांची पाहणी करण्यासाठी कपिल पाटील गेले असता तिथल्याच एका केंद्रावरती त्यांना तिथल्या स्थानिक लोकांनी घेराव घातला, त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः पोलिसांच्या गराड्यात कपिल पाटील यांना तिथून बाहेर पडावं लागलं. ते कार्यकर्ते इथे होते, ते बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांच्या नावाच्या घोषणा देत होते. ते राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचे किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असावे, मात्र तरी सुद्धा अशा प्रकारे मतदान केंद्रावरती गर्दी होणं, तणावाचं वातावरण निर्माण होणं हे एका सुदृढ मतदान प्रक्रियेसाठी चांगलं चित्र नव्हे असंच म्हणायला लागेल. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत आरे कॉलनीमध्ये. आरे कॉलनीमधलं हे वातावरण आहे आणि भिवंडीमध्ये जसा गदारोळ झालेला होता भिवंडीप्रमाणे, तसाच आरे कॉलनीमध्ये, गोरेगाव जवळची जी Aarey colony आहे त्या आरे कॉलनीमध्ये सुद्धा तसाच काहीसा प्रकार घडलेला आहे. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना ही आमने सामने आलेली आहे. अगदी काही वेळापूर्वी भिवंडीमध्ये हा गदारोळ बघायला मिळाला होता आणि तसंच चित्र आता गोरेगाव जवळच्या आरे कॉलनीमध्ये पाहायला मिळतंय. आरे कॉलनीमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना असे दोन आमने सामने आलेले आहेत कार्यकर्ते. पंकज दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. पंकज, आरे कॉलनीमध्ये नेमकं कारण काय घडलंय?
नम्रता, आरे कॉलनीमध्ये रवींद्र वायकर यांची प्रमुख निवडणूक अधिकारी प्राजक्ता वायकर माले या मतदान केंद्रावरती गेला असता त्यांनी असा आरोप केला की गळ्यामध्ये भगव्या रंगाची पट्टी होती आय कार्डला, म्हणून त्यांना आतमध्ये जाऊ दिलं नाही. आपण आरे कॉलनीच्या याच मतदारसंघामध्ये आहोत आणि या मतदारसंघाबाहेर एखाद्या जेलच्या बाहेर जसा पोलीस पहारा असतो तसा पोलीस पहारा देण्यात आलेला आहे. प्रसारमाध्यमांना जेव्हा आतमध्ये जाण्याविषयी विचारलं तेव्हा आतमध्ये सोडणार नाही असं सांगितलं. नम्रता, खरं तर आपल्याकडे निवडणूक आयोगानं दिलेलं ओळखपत्र असून सुद्धा आतमध्ये आपल्याला जाऊ देत नाहीयेत. आपण वायकर तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती निर्माण झाली होती. आपण पुन्हा एकदा इकडची दृश्य बघूया की जिथे गर्दी जी आहे ती निर्माण झाली होती. आपण शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाच्या त्यांच्या नेते आहेत शितल म्हात्रे, त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की इथे काय झालं आणि कशा पद्धतीनं इथे हा गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्या अधिकाऱ्यांनी बाहेर आल्याशिवाय ही लोकं इकडनं जाणार नाहीत. आपल्याला शितल म्हात्रे, का तणावाचं वातावरण इकडे निर्माण झालं?
तुम्ही बघितलं आज तुम्हालाही तुमच्याकडेही प्रेस कार्ड असताना आतमध्ये जाऊन दिलेलं नाही. एक कुठेतरी वातावरण दहशतीचं निर्माण केलेलं आहे, कारण नसताना तणाव निर्माण केलेला आहे. कार्यकर्त्यांना बाहेर हाकलवलं जात आहेत, स्वतः उमेदवार रवींद्र वायकर यांना हाकलवलं जात आहे. आमच्या मुख्य प्रतिनिधी त्यांच्यावर आक्षेप केला आणि कारण नसताना इथे वोटिंग स्लो चाललेलं आहे.
नेमका आक्षेप कशावरती घेतला? एवढी सगळी तुम्ही इकडे तणाव का निर्माण झाला, घोषणाबाजी का झाली?
आक्षेप याच्यासाठी घेतला, एकतर त्यांनी जे बूथ लावलेले त्या बूथवर त्यांनी डमी मशीन्स ठेवलेले जे अलाउड नाही आहेत, त्याच्यानंतर तिथे त्यांनी चिन्ह ठेवलेले जे अलाउड नाही आहेत, स्वतः जे उबाठाचे उमेदवार आहेत त्याचे फोटो ठेवलेले जे अलाउड नाही आहे, भगवं हे घातलं, आय कार्डचं दोरी भगव्या रंगाची होती म्हणून ऑब्जेक्शन घेतलं. म्हणजे काहीही कारण नसताना ऑब्जेक्शन घेऊन इकडे वातावरण तणावाचं निर्माण करण्यात आलं.
आता तुमची भूमिका काय आहे?
आम्ही या संदर्भात रायटिंगमध्ये कंप्लेंट केलेली आहे. आम्ही मुख्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा कंप्लेंट केलेली आहे. सकाळपासून कारण नसताना इथे वोटिंग स्लो चाललेलं आहे, 3-3 3.5 तास स्लो चाललेलं आहे.
अगदीच पंकज, त्यामुळे हे असं तणावाचं वातावरण मुंबईतल्या अनेक ठिकाणी दिसलंय.